नमस्कार मित्रांनो, कशा सगळे मजेत मा मजेतच राहावया. जरेबांबरोबरसून सावंतवाडीक जाणारी गाडी चुकल्यामुळे माका dodamargपर्यंत लिफ्ट गावली आणि dodamarg बाजारात मी असं वाट बघी होतंय सावंतवाडीक जाणाऱ्या एस टीची आणि बरोबर साडेआठ वाजता येली मुळात सावंतवाडी गाडी. गाडयेत बसले आणि पोचलंय बांद्या बस स्टॉपा. आणि हयसर पण मी वाट बघी होतं युट्यूबर अमित दादा वेंगुर्लेकरची. अमित दादांनी मी पुढचो प्रवास सुरू केलो आणि वाटेत मिसळपावार ताव मारलाय. त्यातल्या त्यात अजून काही मित्रांक भेटले होते. कुडाळ डेपो समोरच्या एका हॉटेलात मस्तपैकी ताक पिऊन जीव थंड केलो. त्यानंतर आपण दुपारी वेताळबांबाडेमध्ये एका छोट्या युट्यूबरच्या घरी गेलो आणि आणि नेक्स्ट डे नेक्स्ट व्हिडिओ पण एकच मिनी ब्लॉग. सगळ्यांचं लाडको कोकण मालवणी बाय वरद. वरदची फॅमिलीसोबत व्हिडिओ करताना तर खूपच मजा येईल. या भागात कुठली कुठली शेती केली जातात, त्याचबरोबर शेतीसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था आणि त्याचबरोबर शेती करताना येणाऱ्या समस्या याच्याविषयी आपण बरीच माहिती जाणून घेतली. वरदचे अनंत आजोबा यांनी केली मस्तपैकी सूर्यफुलाची शेती आणि त्याची पण आपण एक मस्त व्हिडिओ बनवली, ती पण जाऊन तुम्ही नक्की बघा. तर अशी पहिल्यांदा सूर्यफुलाची शेती बघितली, ती माका तरी खूपच आवडली. म्हटलं तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ घेऊन या. संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती इल्लेलो असा तर तो नक्की बघा. आणि त्याच्यानंतर आपण एक सुंदर व्हिडिओ शूट केलो, तो नेक्स्ट व्हिडिओ असतलो. कोकणी पाहुणचार म्हणा एक सकाळी सकाळी आपणाक चाय भेटली आणि काय होया. कोकणात शेती करताना येणारे समस्या आणि कोकणात शेती केल्यानंतर काय फायदो असा, काय तोटो असा याची सुंदर माहिती वरदच्या आजी आजोबांनी दिली, ती तुमका कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि वरद पण कोकणातील शेती संदर्भात व्हिडिओ बनवत असेल तर त्याच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कोकण मालवणी बॉय. आता वेळ होती घराक जाऊची, मग काय वरद सोबत व्हिडिओ आपलो एंड केलो.